नाही, काय झालंय आतापर्यंत आम्ही सगळ्या पुढेच गेलोय आणि सगळे मागच राहिलोय. आता तुम्हाला सगळ्यांना पुढे ढकलायचं आहे आणि आम्ही मागं राहणार आहे. कारण का मी जवळून बघितलंय. मी मोठे दादांबरोबर यायचो पालकमंत्री असताना, अकलूजचा सरपंच, मग सभापती, मग झेडपी सदस्य यायचो, बघायचो कोण कसं येतंय, कोण कसं माहिती सांगतंय दादांना शहरातली, काय होतंय काय नाही, बघितले, लय जवळून बघितलंय मी. त्यामुळे कोणाच्या अंगात किती खोड्या आहेत आणि गोमाई मला चांगलं माहित आहे. आणि मी आता पवार साहेबांनी पण कामाची पद्धत बदललेली आहे. सगळे आमचे तरुण खासदार, तरुण पिढी घेतलेली आहे आणि साहेब आता डायरेक्ट रिपोर्टिंग घेत आहेत आमच्याकडून. त्यामुळं आम्ही सुद्धा जे खरं आहे ते सांगतोय साहेबांना जाऊन. त्यामुळं लोकसभेचा रिझल्ट तुम्हाला दिसला, दहा पैकी आठ आले, तसंच विधानसभेला होणार आहे. त्यामुळं आता आपण सगळ्यांनी जोरात कामाला लागायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी पुढे राहायचं आहे. आम्ही आमची सगळ्यांची ताकद तुमच्या मागे उभे करू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.